मागच्या रविवारी या ठिकाणी जिल्ह्याचे पालकमंत्री काळे साहेबांचा निधी दिल्यानंतर आभार मानण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो होतो. तुम्ही सर्वजण उपस्थित होताच. त्यावेळेला मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं भाजपला पाठिंबा आहे असं कोणतंही विधान या ठिकाणी केलं गेलेलं नव्हतं. आम्ही फक्त त्यांनी निधी दिला म्हणून आभार मानण्याचा एवढाच विषय या ठिकाणी आम्ही बोललेलो होतो. आम्ही या ठिकाणी उठून गेल्यानंतर सुरेश आवटे यांनी बाईट दिली आणि त्या बाईटमध्ये काँग्रेस पक्षाचे नगरसेवकांचा या ठिकाणी पाठिंबा आहे असं वक्तव्य केलेलं आहे. त्याच्याशी आम्ही कुठेही सहमत नाही. मी काँग्रेस त्यावेळेलाही सांगितलं होतं की मी काँग्रेसचा होतो, काँग्रेसचा आहे आणि काँग्रेसचाच राहणार. त्यामुळं कोणाला पाठिंबा द्यायचा अथवा काही गरज नाही. आम्ही काँग्रेस पक्षाचाच कार्यकर्ता असल्यामुळं काँग्रेस पक्ष जो कोणी उमेदवार देईल त्याच्यापणे आम्ही ठामपणे पाठीशी राहणार आहोत. आमच्या नेते खासदार विशालदादा पाटील, आमदार विश्वजित कदम साहेब, शहर जिल्हा अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील, माननीय जयश्रीदेवी पाटील हे जे नेते मंडळी ठरवतील त्या पद्धतीनं जो कोण उमेदवार देईल त्याच्या आम्ही ठामपणे पाठीशी राहणार आहोत.
बघा, आमची पण भूमिका तीच आहे. महाविकास आघाडी आमचे जे नेते जे उमेदवार देतील त्याच्या मागं आम्ही खंबीरपणे उभे आहोत. त्या मागच्या प्रेसमध्ये आता बापून सांगितल्याप्रमाणे की आम्हाला निरोप आलेला एक आणि इथं झालं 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 वेगळंच. त्यामुळं आमची भूमिका अजून हीच आहे, आम्ही काँग्रेस पक्षावर आणि काँग्रेस पक्षावर राहणार.
त्याला विचारून निर्णय घेणार असं तुम्ही पण सांगितलं.
आम्हाला उलट तुमच्या माध्यमातून जनतेला पोचली ही बातमी आणि जनतेने आम्हाला सगळ्यांनी सगळ्यांनी निरोप आला.
जनतेला निरोप आला का वरचा नेत्यांचा निरोप आला?
नेत्यांनी आम्हाला बोललं की नेत्यांनी आम्हाला बोललं, आम्हाला विचारलं काय काय झालं, त्यांना आम्ही सगळं समाधानकारक उत्तर दिलं. त्यांनी पण आमच्याशी, त्यांना माहिती आहे आम्ही त्यांच्याशी प्रामाणिक आहे, त्यामुळे त्यांनी पण ते स्वीकार केलं.
त्या त्या दिवशीच्या बैठकीला राष्ट्रवादी
परिस्थिती खाड्यांना पराभूत करायचं, खाड्यांना व्यक्तिगत पराभूत करायचं नाही तर भाजपचा इथला उमेदवार पराभूत करायचा, या दृष्टिकोनातून आम्ही सगळे कारण दोन मिनिटं मला बोलू दे तर.
भैया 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 अहो, हे यांच्या तोंडात
नाही, ते बोलायला लागले. मी प्रवक्ता म्हणून मी सांगायला लागलोय की ही जी भूमिका आहे या भूमिकेसाठी आम्ही सगळेजण एकत्र आलोय.
हे कळायला पाहिजे. ह्यांचा खुलासा जो होता तो त्याच दृष्टिकोनातून होता की या मिरज मतदारसंघामध्ये आता जे पंचवीस हजारचं लीड आता आम्हाला मिळालेलं आहे, याचा अर्थ असा आहे की मिरज विधानसभा मतदारसंघ कोणत्याही परिस्थितीत भाजपला अनुकूल नाही हे दिसत आहे समोर. आणि अशा अवस्थेमध्ये अनेक जण उमेदवाऱ्या मागत आहेत, ते वरिष्ठ ठरवतील हे अध्यक्षांनी सांगितलेलं आहे. हीच भूमिका प्रत्यक्ष काँग्रेसच्या प्रत्येक कार्यकर्त्याची आहे. परंतु या भारतीय जनता पक्षाच्या इथं असलेल्या उमेदवाराला पराभूत करणं हे आमचं आद्य कर्तव्य, प्रथम कर्तव्य म्हणून राहील. आता मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये अपक्ष म्हणून जरी विषय विशाल पाटील निवडून आले असले तर ते काँग्रेसचे होते. सगळ्या काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं काम केलेलं होतं आणि निवडणुकीच्या पश्चातही त्यांनी काँग्रेस पक्षाला पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळं काँग्रेस पक्षाचे दोन्ही नेते विश्वजित कदम साहेब आणि तुमचे खासदार विशाल पाटील या दोघांच्या भूमिकेच्या अनुषंगाने आम्ही इथं सांगायला लागलो की मिरज मतदारसंघामध्ये केवळ मिरज शहरात नाही तर मिरज शहराच्या व्यतिरिक्त ग्रामीण भागातला मोठा भाग आहे, तिथेही एक दोन गट अस्तित्वात आहेत, त्याही सगळ्या लोकांना एकत्रित घेऊन या मतदारसंघातून आता जे भाजपचा उमेदवार आहे तो पराभूत करण्यासाठी पक्षीय पातळीवर आम्ही प्रयत्न करणार. आणि हे प्रयत्न करत असताना महाआघाडीतून एखाद्या पक्षाला ही जागा समजा चुकून माकून गेली तर आम्ही कोणताही अभिनिवेश बाळगणार नाही आणि त्याच्या आघाडीचा जो धर्म असेल तो सगळे काँग्रेस कार्यकर्ते पाळतील आणि त्या उमेदवाराच्या मागे राहील. आता काँग्रेस पक्षाचे सगळे नेते म्हणून आम्ही काँग्रेस पक्षासाठी मागणी करत करत आहोत. ते आमची मूर्त स्वरूपामध्ये येईल नाही येईल आम्हाला माहित नाही, परंतु मिरज मतदारसंघामध्ये सुंदोपसुंदी कोणत्याही प्रकारची नाही. जाणून बुजून आमचे विरोधात असणारे लोक हे काँग्रेसमध्ये फूट आहे दाखवण्यासाठी ही प्रकार केलेला आहे हे दिसतंय. आणि म्हणून भविष्य काळामध्ये आम्ही ह्यामध्ये कोणतीही दुवे ठेवणार नाही. आम्ही आपसामध्ये मिसकम्युनिकेशन होतं, थोडंसं आम्ही एकमेकाशी बोललेलो नव्हतो, त्याचा परिणाम झालेला आहे. परंतु भविष्य काळामध्ये कोणत्याही परिस्थितीत सगळे काँग्रेसचे एक एक ना एक कार्यकर्ता एकसंघपणे तुम्हाला लढताना ग्राउंडवर दिसतील.